तर लस्सी अशा प्रकारे मिळते बघा, एक नंबर आहे. गुलकंद लस्सी म्हणतात ना?
होय.
संध्याकाळचे 7, 7:30 म्हणजे इथनं बाहेर निघायला. तर बाबा आमचे थांबत्यात का नाही काय, फोन करून बघूया, कॉन्टॅक्ट करून काय विषय होते काय नाही. मित्रांनो, बांधून झाले बघा आता हे ताडपदरी. ताडपदरी तर एवढे. तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मागचा व्हिडिओ जरा बारका झाला आपला 10 मिनिटाचा, तर काय विषय नाही, काय गाडी नुसतं अनलोडिंग होती. तर आता बघा गाडी तिथनं आईच्या गावात गोदरेजच्या पार्किंगपासून गाडी काढल्या आणि आता गोदावरी फॅक्टरीमध्ये आले. तर पुढे बघू शकताय गाडी आता तिथं आहे का नाही, त्या तिथं काटा केल्या गाडी आणि इथं इथे गेट आहे, त्या गेटच्या आत गाडी घालायची आहे. फक्त आता काटा तेन करून आता गाडी मस्तपैकी इथं लावल्या साईडला. इथं बघू शकताय गाडी आणि गाड्या आता साईडला लावल्या. आता मस्तपैकी मल्हार गेला तिथं काट्याचे पैसे आणि आता ती काट्याचे पैसे द्यायला गेलाय. त्यांनी म्हटले काटा करून साईडला थांबवा, गाडी भरायच्या केव्हा सांगतो. म्हणजे आज भरणार आहे सोडा गाडी, फक्त आता कधी आत घ्यायची ती सांगतो म्हटल्यात. तर काय विषय नाही, आज आपल्याला माल मिळाला आणि आपल्याला मक्का चुनी माल भरायचा आहे. मक्का चुनी म्हणजे बहुतेक असं मला वाटतं की हाईट जाईल, पण काही सांगता येत नाही. भत्ते तर सगळे लावून गेल्या सांगितल्यात, भत्ते तर सगळे लावल्यात. आणि दुसरा विषय म्हणजे आता बघायचं गाडी आत कधी घेतात तुम्हाला बघतो, गाडी आत घेताना तुम्हाला सांगतो. असंच ब्लॉगमध्ये बघत राहा आणि स्किप करू नका, पुढं काय काय होतं तुम्हाला लगेच सांगतो.
काटा गेले त्यांनी गेट पास तयार करून ठेवले. आता यांचा एक जो हमाल आहे तो येणार, आपल्याला देणार गेट पास. आपण गाडी आत घ्यायची. तिथं विचारून घेतले काय हाईट येते द्यायला का माल, त्यांनी बोलले नाही जाणार हाईट, आतल्यात काटाला काट बसतोय. हे काय विचारायची गरज नव्हती, पण आपल्या मनसमाधानासाठी मी विचारून घेतलं. कारण कसं आम्ही आता बत्ता पूर्ण पॅक करून टाकणार आवळणार, त्यामुळे विचारलं.
हो येस, हो येस. हो येस.
तर त्यांनी म्हणलं काय विषय नाही, काटाला काट बसल. तर हे बत्त्याची अडचण येईल का नाही माहित नाही, तर भरतानाच कळते. आता फक्त आपण अंदाजच लावू शकतोय. आता जरा आमचं ते जे पावडर पडले जरा डिवस इकडे तिकडं, ते जरा काढायची आणि कागद आतरून मस्त गाडी आतमध्ये न्यायची. चला.
तर मित्रांनो, आम्ही भत्त लावा लागले बघा. ह्यो आता जस्ट लावला, ह्यो एक लावला, पुढचा लावलेलाच होता. नंतर मल्लू शेठ, भत्त तुटलेले आहेत बघा. भत्ता जरा क्रॅक झाला इथनं. काय नाही करूया, ही असं भत्ता ते लावले आता. आता फक्त तो भत्ता दिसतोय की नाही, तिथला एक नट लावायचा आहे. सगळं एकदम बरोबर काम होते. नंतर हे खालचे जे डिवोसी ते कचरा राहिलेला दिसते, ते कचरा आहे का नाही सगळं खराट्यानं बरोबर ही काढायला बघा. ही अजून गट्टा गट्टा दिसते, ही चमका लागले, पांढरा आहे हो, त्यामुळे चमकते उन्हानं. काय विषय नाही. चला पहिला वरचं भत्त्याचं काम आवरून घेऊया, नंतर ही खालचं सगळं व्यवस्थित करून टाकूया. चला.
तर मित्रांनो, आम्ही गाडी सगळी कामावरून बघा, आपले भैयासाहेब आले, त्यांच्याबरोबर चालले जरा गार घ्यायला, कारण की सूर्यदेवनं आम्हाला लई डोक्याला ताप दिलाय. त्यामुळे जरा म्हणलं जरा थंड होऊया जाऊन, बघूया कुठं जरा थंड काय काय मिळते आपल्याला. तरी गुजरातपेक्षा म्हणलं गर्दी गरमी लई कमी.
नाही तर मग हे जाऊ, एक काम कर, जाऊ दे पुढे जाऊ, चल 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 तुला.
का का तुला आणि काय गिडावट?
हा, इथून मार राईट.
हा लस्सी.
हा, लस्सी फेमस आहे, लस्सी पिया की.
हा तीच म्हणलं अजून कसं काय डोक्यात आलं नाही.
हा, परवा तुला म्हटलो नाही मी तुला, लस्सी इथं कधी दुपारी पिया.
तरी म्हणलं गुजरातपेक्षा गर्दी कमी आहे, गरमी कमी आहे ना इथं.
लय लय त्या मानानं लय कमी.
इथं वारं आता गार तर लागायले, तिकडे गरम वारं लागते.
ते वारं लागत नाही कंटिन्यू गाडीवर जा कसं पण जा.
तुम्ही जात असेल गुजरातला?
नाही नाही नाही,
हा तिकडे लय गरमी आहे, अंगात नुसतं वापस उठते त्या गरम गरम.
आम्ही आला तरी आम्ही कुठे गेलो नाही बाई, तिथे गुलाब गुलाब गुलाब.
तर लस्सी अशा प्रकारे मिळते बघा, एक नंबर आहे. गुलकंद लस्सी म्हणतात ना.
होय,
तू पण येत होतास ना इथं? आपलं मल्हार येत होतो इथं, तो म्हणला मी जाऊन आले, चल मस्तपैकी मिळत्या.
क्वालिटी आहे का नाही?
एक नंबर आहे सोडा, गार गार. कधी आलं तर या गुलाब लस्सी. तर मित्रांनो बसून बसून तर लईच कंटाळा आलाय बघा. 4 वाजत आल्यात, 4 वाजत नाही तर वाजलेच असतील, 5 मिनिटं कमी होते. तिथं आत जाऊन आलो साहेबांपाशी, ऑफिसमध्ये कोण नाही, आणि जर विचारलं तर अजून थांबच म्हणतात. तिथं गाडीत बसून बसून कंटाळा आला. इथं झाडाखाली आहे गाडी सोडा, एवढं काय नाही, पण गाडीत थोडी बघू शकता रस्त्यावर आहे, त्यामुळं होईल तेवढी गाडी लवकर आत घेतली तर बरं आहे भरायला, नाहीतर रात्री काय भरेल काय गाडी? काय म्हणलं काय म्हणलं
आहे, घेतो म्हणलं एक 15-20 मिनिटात.
15-20 मिनिटात. बर असा विषय आहे,
हो, कुठं आहे दिसून झालं मला.
बघूया चला. तर मित्रांनो बघू शकता 45 पोती फक्त राहिल्यात आणि इथं 50 पोती तयार व्हायला 1 तास लागते. आणि आता सध्याला हे डमी डमी म्हणतो ह्याला, आपल्या इथं काय म्हणते दंडा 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 पोती मारून घेतले जातात. आणि हाईट पण काही लय आली नाही सोडा, हाईट बघू शकता तुम्ही वर तिकडं, अरे वर काय दिसत नाही, हाईट काही लय आली नाही. काय वर पाईप एक घालायची आणि मस्तपैकी बांधून घ्यायचं, जाऊस तर आहे का नाही माल खाली दबते, त्यामुळं पाईप मस्तपैकी बांधून त्यांनी घ्यायचं, काही विषय नाही. आणि पाईप एकदा घातली का नाही पाणी पण राहत नाही वर, काय नाही, सगळं एक नंबरमध्ये बांधून होते. आणि दुसरी गोष्ट, आता आपल्याला भरायला वाजतील संध्याकाळचे 7 7:30, म्हणजे इथनं बाहेर निघायला. तर बाबा आमचे थांबत्यात का नाही काय फोन करून बघूया, कॉन्टॅक्ट करून काय विषय होते काय नाही. चला तुम्हाला सांगतो पुढं काय काय होते बघून. तर मित्रांनो बघू शकता हे वरचं जार बीर सगळं काढले बघा बारडे, ते ही गॅस पण काढलाय, कारण की तिथं खाली पायातलं सगळं स्वच्छ करायचं चालू आहे. तुम्हाला माझ्या पायातलं हा हे पायातलं सगळं स्वच्छ केलं आत्ताच, बघू शकताय लय चिखल होता, सगळं पुसून ते काढले. वेटर पण बघू शकताय.
ते आता पुढं गाडी भरायचं काम चालू आहे, कारण की त्या गाडीतले थोडी पोते राहिल्यात, त्यामुळे आम्ही जरा महाग घेतल्या. आता मला शेट पायातलं मॅट होतं, मॅट काढून स्वच्छ कर. अरे ते मॅट निघते, मॅट डायरेक्ट झाड ना खाली फिक्स नाही. खालचं ते मॅट त्यानं आता काढून स्वच्छ करायला लागलाय. आता इथं मागचं त्यांनी सगळं झाले बघा, इथलं हातरून त्यांनी एक नंबरमध्ये ठेवले. आता मस्तपैकी पुढचं जरा स्वच्छ करायचं, ते एकदा स्वच्छ झालं का नाही सगळं काम ओकेमध्ये होते. आणि कसं आहे माहिती आहे काय, एवढा दिवस म्हणजे आम्ही जेव्हा निघलेलो तेव्हा पायातलं ते स्वच्छ केलं होतं, आता म्हणून केलं नव्हतं. आणि तिथं कसं आहे, गोदावरी कंपनीमध्ये आहे का नाही, तिथं सगळं चिखल झालता. <coughs> आई गं, गोदावरी चिखल झालता, पायाचं घाण ते सगळं आलते. आता सगळं स्वच्छ करून घेतले बघा. टाइम होता, सावली पण होती, म्हटलं सगळं स्वच्छ करून घ्या. आता झाले, आता बघूया तुम्हाला सगळं एकदा क्लीन झालं का नाही मग तुम्हाला आतलं इंटेरियर दाखवतो. तर मित्रांनो अजून वर काय ताडपत्री बांधलं नाही बघा. हे आता साईडला, आता गाडी साईडला घेतल्या आणि आता जाळी तयार केल्या बघा. आणि मस्त मागं पाट्या टाकून घेतल्यात. सिद्धू मुसेवाला लेजेंड हे आपले फेवरेट आहे, त्यामुळं काय हे विषय नाही, एक नंबर वाटेल. तर फळ्या होत्या तशा, ते मागच्या ड्रायव्हर नाही का नाही ए आणि बी तेवढ्या दोनच फळ्या टाकलेल्या. आता मी या पूर्ण फळ्या टाकल्यात बघा. आता मस्तपैकी फाळकं त्यानं लावणार, जाळी तेन मारणार. जाळी तेन मारून झालं का नाही वरती ताडपदरी टाकूया. तर चला तुम्हाला भेटतो ताडपदरी टाकताना, कसं काय काय बांधून होते बघूया. पहिल्यांदाच बांधावले, म्हणजे मी बांधले, संकट हे आहे, बघूया कसं कसं काय काय होते.
आता ही झाली, घसा वाळलाय बघ. पाणी पिलं.
मित्रांनो बांधून झाले बघा आता हे ताडपदरी. ताडपदरी तर एवढी तिला काय नावं पण ठेवण्यासारखं काय नाव पण ठेवता येत नाही. लय म्हणजे लय जड होती, कळायच बंद झालं. तर इथं हाताचं ठसं निघाली ही बा, ही कातळ निघायला लागल्यात बघ. हे आतले ताडपदरीचं काहीच विषय नाही, वरची ताडपदरी एवढी जाड आहे म्हणजे काय सांगायचं या ताडपदरीचं. त्यात आता ही काय आम्हाला होईल तसं ही कसा कडबीट घेतले काय आम्हाला तर काय कळणार. आता गेल्यावर बाबा हे चांगलं म्हणते काय तर चांगलं वाटलं तर ठीक, नाही तर तुम्ही सोडा आणि तुमचं तुम्ही बांधा म्हणणार. हे आम्हाला येते तसं तर बांधले, त्यामुळं याचा काही विषय नाही. असं म्हणजे तुम्हाला जर पटत असलं बांधलेलं तर काय येस म्हणा, नाही तर नो म्हणा, काय विषय नाही. पण ही ताडपदरी पण पाक, ही ताडपदरी पाक त्या नंबर प्लेटपर्यंत यायला लागलेली, तर मी गुंडाळून तिथं वरपर्यंत घेतल्या, असा विषय केला आहे. तरी पण काय विषय नाही. तर जायचं बघू, ही शिडी तेन वर ठेवायची तर जायचं. लय म्हणजे लय हालत बेकार झाली, प्यायला पाणी नाही, घसा वाळलाय पाक. आता पाणी पहिला घेऊया. उगाच यांनी फोनवर म्हणतात की आबा एवढा उशीर काय लागालाय, जल्दी आ, लवकर आ. इथं आमचं आमचं काय चालू आहे आमचं आम्हाला माहिती, असा विषय आहे.
बांध दिया है सब कुछ ओके.
चला विषय काय होते बघूया आता.
तर मित्रांनो, आता आम्ही पंढरपूर रोडला लागलोय आणि तिथून गाडी बांधली. काय झालं, गाडी आहे ना त्या कंपनीपासून थोडंसं पुढे, म्हणजे थोडंसं इथून एक 50 म्हणा, एक 10 मीटरवर आम्ही गाडी बांधली होती आणि बांधण्यास वेळ गेला, कारण आम्ही कंपनीनं बाहेर यायला आम्हाला जाते 8:45. तर गाडी बांधली एक तासभर, एक दीड तास गेला. आम्ही 10:45ला परत त्या कंपनीच्या समोर गाडी घेतली. आणि काय झालं, आमचा जार पूर्ण पूर्ण रिकामा झालाय आणि आम्हाला हातपाय पण धुवायचं होतं, कारण कपडे पूर्ण घाण झालते. कारण जे ताडपत्रे कागद होते ते भिजलेले कागद आणि ताडपत्रे होते, त्यामुळं अंग पण घाण झालं आणि महत्वाचं म्हणजे पाणी घ्यायचं होतं. तर आम्ही त्या कंपनीत परत गेलो, त्या वॉचमॅनला म्हटलं तुझ्या कंपनीच्या इथूनच गाडी लोड झाल्या, आम्हाला पाणी घेऊ दे म्हटलं. तर त्यानं म्हणला नाही म्हणलं, अलाउड नाही म्हणला, पाणी घेऊन नाही देऊ शकत. त्या एक 5 ते 10 मिनिटं वाद घातला तरी पण तो ऐकला नाही. म्हणजे अशी माणसं भेटत नाहीत आपल्या सांगली कोल्हापुरात पण, तरी पण भेटलेत. असू दे, एखादा असा हरामी भेटून जाते. तर हाय आता पंढरपूर रोडला, आज पंढरपूर रोडला आहे आणि हर्षल भाऊ गाडी चालवाल्यात. आणि आता पुढं आपले ते बाबाबाई थांबल्यात, त्यांना ती एक कोच एक द्यायची आहे सोलापुरात, ते जमा गाडी देते. आणि त्यानंतर मग डायरेक्ट आपण म्हणजे त्यांनी जातील जरा पुढं फार, आपल्याला जरा काय आपण खाल्लो पण नाही काय नाही, तर आपण इकडे तिकडे चहा बी पेत निवांत डिगे डिगे जायचं. उद्या उद्या काय असेल ते दुपार पातूर त्यांना आपण नांदेडला पोहोचत त्या ह्याच्यानं जायचं. चला.
तर मित्रांनो, आपली सेकंड धन्नो इथं डिझेल टाकायचं चालू आहे आणि फर्स्ट धन्नो बघणार आहे काय, ही आपली फर्स्ट धन्नो. आपण ह्या गाडीवर होतो पहिला. हा बरं बरं, 2 मिनटं. हे बाबा हे पॅन्ट फाटल्यामुळं हे जरा साऊथ लुक केला बघा टावेलचा. भाया पॅन्ट कुठं आहे? पॅन्ट फाटली यार. बाबांनी हे टब एकट्यानं बांधल्यामुळं वर खाली करून आहे का नाही, बाबाची पॅन्ट फाटलेली आहे.
ते वर खाली कसं काय करताय मला कळत
पॅन्ट होय होय होय, नुसतं पॅन्टच फाटल्या ना.
पॅन्ट फाटल्या, चड्डीला मीठ फुटलंय, एक ताप आहे.
त्याला म्हटलं मी ते आहे ना
अरे धनु भारी दिसत आहे, निळा टब निळी गाडी, एक नंबर.
सिरियस पण काय म्हणलं मी एकटं बांधतोय म्हणलं, याला म्हणलं एकटं बांधतोय म्हणलं अवघड आहे म्हणलं. एकटं बांधायला थोडं नाही
असा विषय आहे बघा. चला डिझेल घालूया, पटादिशी निघायचं आहे.
तो पण मला सांगायला एकटं
उद्यापर्यंत आपल्याला नांदेडला पोहोचायचं आहे. बघूया काय काय होते.
हा ते टाकीचं पाणी
आणि तेच पाणी जरा पिलं, तेच पाणी जरा पिलं. तर मित्रांनो बघू शकताय आता टाकी पण आपली फुल्ल झाल्या आणि आपण निघायला चालू केले आता नांदेडच्या दिशेनं. तर बघूया किती वाजता निघते. बाबा आहे पुढं आहेत, बघू शकताय फोर पार्किंग लावून चालू आहे.
आणि संध्याकाळचं रस्त्यात आता कोण नाही, काय नाही, रनिंग गार वाऱ्यात एक नंबरमध्ये चालायला लागले आपलं. आणि अजून बाबाही जेवल्यात, आम्ही पण काही जेवलो नाही. बघू पुढं, अजून भुका तर लय लागल्यात, पण आता काय जागरणामुळं खाता येत नाही. बघूया काय विषय होते. आता डिझेल तर मस्तपैकी घातले बघा, फुल केले टाकी, आता निघाले. तर चला भेटूया पुढच्या ट्विस्टमध्ये, काय काय होते बघू. तर चला मित्रांनो, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आता आहे सध्या सोलापूरमध्ये. सोलापूर आता सिटीतून बाहेर पडायला लागले, रिंग रोडच्या पुढे आले आता. तर भेटूया आता नांदेडमध्ये. उद्या कसं काय काय नियोजन होते बघूया. ड्रायव्हर चेंज काय काय नियोजन याचं चालले काय माहीत नाही. काय इथं आल्यावर असं कळायला लागले की इथं बोलवायच्या आधी एक नियोजन होतं आणि इथं आल्यावर एक नियोजन आहे. ते काय आपल्याला पटलं नाही, पण तरी पण आपण कसं आहे माहिती आहे काय, आज मधनं नको म्हण, महिनाभर तर बघूया कसं इथलं नियोजन चालते. आणि काय नाही, काय असेल काय असेल ते तोंडावर बोलून टाकणार. नाही पटलं तर नाही, होय तर होय. कसंही शेवटी आपलं पैसे कमवायचं वय असतं मित्रांनो. आता आपलं वय असते 22, 21, 22. कसं आहे, आत्ताच तर पैसे कमवायला लागले तर पुढं आपल्याला उपयोगी पडते. त्यामुळं नफ्यात तोट्यात जाऊन कुठलं काम आपल्याला करायचं नाही, होईल तेवढं आपल्याला प्रॉफिट करायचं आहे. त्यामुळं बघूया, तुम्हाला उद्याचं नियोजन सांगतो कसं काय काय होतंय. आणि आपण सगळ्या आपल्या बारीक ना बारीक गोष्टी आपण आपली यूट्यूब फॅमिली, इंस्टा फॅमिलीसोबत शेअर करत असते. त्यामुळं काही विषय नाही, काय नाही. मल्हारचा पण ब्लॉग असते, त्यात पण सगळे विषय असते, काय नाही काय काय आहे काय नाही. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये डायरेक्ट नांदेडमध्ये. आता सध्या तर नाईट ड्रायव्हिंग सगळं चालू आहे. उद्या बघू किती वाजता पोहोचते.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
आणि व्हिडिओ आवडत असतील आपलं मनापासून तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला लागते मित्रांनो. तेवढं आपल्या भावासाठी तेवढं करायला लागते. बाकी तुम्ही इंस्टावर सपोर्ट करताय आपल्याला, यूट्यूबवर पण तेवढा सपोर्ट जरा वाढवा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.